आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्याविषयी मी प्रतिक्रिया देणार नाही. मात्र महाराष्ट्रात भाजप अनेक मतदारसंघात दुरंगीऐवजी तिरंगी लढत करण्याचा डाव आखतोय. भाजप मुद्दाम काँग्रेसमध्ये वाद निर्माण करीत आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी अप्रत्यक्षपणे जयश्री वहिनींच्या उमेदवारीवर केली टीका. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
मला माझे आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या घटना विशेषतः दहा बारा दिवसामध्ये काँग्रेस अंतर्गत उमेदवारीकरता थोडा वाद सुरू आहे, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत, ह्याबद्दल सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आणि मागच्या वेळचा एक उमेदवार या नात्यानं मला विश्वजित कदमांच्या बरोबर आमच्या महाराष्ट्रातल्याही वरिष्ठ नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्याविषयी तुम्ही काहीही बोलायचं नाही, कारण भारतीय जनता पक्ष जाणीवपूर्वक केवळ सांगलीमध्ये नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला भारतीय जनता पक्ष निसटच्या फरकानं विजय झालेला आहे तिथं काही करून महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये फूट पाडायची, मग काँग्रेसचा उमेदवार म्हणून गेल्या वेळचा मी असेल आणि कुठंतरी राष्ट्रवादीचा उमेदवार थोड्या फरकानं पराभूत झालेला असेल, शिवसेनेचा झालेला असेल, तर तिथं हा भारतीय जनता पक्षाचा एक त्यांच्या अंतर्गत कोर ग्रुपचा हा व्यापक राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता हा एक प्लॅन आहे आणि आमच्या दृष्टिकोनातनं आम्ही सावध आहोत. केंद्रातले नेते, राज्यातले महाविकास आघाडीचे नेते ह्या बाबतीमध्ये अत्यंत सावध आहेत. जिथं स्ट्रेट फाईट असेल तिथं ते तिरंगी करण्याच्या नादात आहेत याची कल्पना आहे आणि मी तेवढा सुज्ञ आहे.
त्यामुळं मीही ठरवलं आहे, कारण मी एक पक्ष आदेश पाळणारा मी कार्यकर्ता आहे, पक्षाच्या नेत्यांचे आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला पत्रकार मित्रांना माझी विनंती तुम्हाला या संदर्भामध्ये आपण कृपा करून कोणते प्रश्न विचारू नये अशी विनंती आहे की जेणेकरून माझ्या बोलण्यानं अधिक काहीतरी आणखी कुठेतरी वाद निर्माण होतील आणि त्यामुळं ती माझी विनंती आहे. आणि मगाशी सांगितलं की काँग्रेस अंतर्गत जे सुरू आहे
नाही म्हणजे याचा खुलासा करा पहिले. नाही नाही तुम्हाला ताकीद दिली, जसे तुम्हाला समज दिलेली आहे तशी त्या पार्टीला समज दिली का नाही एवढं?
त्याबद्दल तुम्ही त्यांनाच विचारा, मी कसं
नाही, एक विषय असा आहे बाबा, काँग्रेस अंतर्गत जो काही विषय आता उमेदवारी चालू आहे त्याला तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट असं म्हणता की हा भाजपचा प्लॅन आहे.
नाही नाही तुम्ही तुम्हाला समज दिली ना.
शंभर टक्के डायरेक्ट इनडायरेक्ट नाही, हे राज्य पातळीवरती महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात त्यातली ही चर्चा मी तुम्हाला सांगतो आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम त्या बैठकीला उपस्थित असतात, त्यामुळे स्पष्ट आदेश आहेत. मग आता आपण आम्ही
नाही नाही मग त्या
मग मग
जर
पार्टीला आदेश दिला नाही का?
दुसरा जो इच्छुक आहे तो भाजपशी संबंधित आहे किंवा भाजपशी संघांसंबंध आहे,
त्यांची भाजपची पोस्ट आहे का त्याला?
हे बघा, नाही
भाजपच्या सांगण्यावरून
बी टीम आहे का ती?
नाही नाही जरा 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 थांबा, कृपा करून गैरसमज करू नका. तुम्ही भाजपचे म्हणजे आणि कुणाचे संबंध जोडू नका. दुसरे उमेदवार ज्यांनी उमेदवारी मागितली आहेत, मी नाव घेतो, आदरणीय जयश्रीताई वहिनींनी ती तिकीट मागितली. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की दोन घरं सोडून त्यांचं घर आहे. मदन भाऊ आणि आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलोय, वाढलोय आणि जयश्री वहिनींच्याबद्दल एक नितांत मला आदर आहे. त्यामुळं ह्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे. त्यांचे ते काय बोलले, त्यांचे कार्यकर्ते काय बोलले, हे याबद्दल आपण खरोखर खोलात जायला नको, कारण मला कल्पना आहे की आपला पहिला शत्रू भाजप आहे. आणि तुम्ही जर का आता कसं आहे, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले आणि त्यामुळं एक कसं असते की तो जसं जखमी झालेला वाघ असतो तसं त्या दृष्टिकोनातनं त्यांची चाल असणार आहे. आणि वाघ जेव्हा जखमी होऊन पुन्हा चवताळून उठतो त्यावेळी त्याची ताकद वाढलेली असते, याची जाणीव आम्हाला आहे. आम्ही अजिबात हवेत नाही आहे. जरी किती महाविकास आघाडीचं वातावरण लोकसभेला चांगलं झालं होतं, आजही आहे. त्यामुळं आम्ही आमच्यातले मतमतांतर टाळणार आहोत. मतभेद होऊ शकतात, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये मनभेद आम्ही होऊन देणार नाही.
नाही, एक मिनिट, तुम्ही गेल्या वेळेस थांबायचं आश्वासन दिले का त्यांना?
नाही नाही दाबा दाबा शब्द दिला होता, शब्द.
शब्द.
तर मला ह्या विषयी आता आपण खरोखर बोलायला नको, कारण मी ह्याबद्दल काय बोललो तर त्याचा एक चुकीचा अर्थ काढायला जाईल. ह्या बाबतीतलं माझं उत्तर असेल, मी योग्य वेळी योग्य ठिकाणी याचं उत्तर देईन. ठीक आहे.